नमस्कार, मी आरती गुप्ते. आपल्या अक्षरधन समूहाच्या कथावाचन स्पर्धेमध्ये मी अनघा लिखिते लिखित एक कथा सादर करत आहे. कथेचं शीर्षक आहे सुविचार. सकाळी सकाळी अबोलीचा व्हॉट्सॲपवर गुरुपौर्णिमेचा मेसेज. अबोली मला चक्क गुरु मानते, ही गोष्ट काही पचनी नाही पडली. उद्या माझा ऑफिसमधला शेवटचा दिवस. <laughs> हां, म्हणजे मी काही रिटायर नाही होते. यांची ट्रान्सफर झाली म्हणून नोकरीच सोडते. या छोट्याशा फर्ममध्ये मी आणि अबोली आम्ही दोघीच महिला आणि बाकीचे सगळे जेंट्स. मागच्या आठवणी दाटून आल्या, पण मजेशीरच हं. आता अबोली हे नाव तिच्या आईवडिलांनी कसं काय ठेवलं काय माहिती, कारण शब्दांचा झरा, छे झरा म्हणण्यापेक्षा अहो धबधबाच मुखातून अखंडपणे वाहत असतो तिच्या. बाकीचे बघतात, पण त्यांचं काही घेणं देणं नसतं तिला. ऑफिसमध्ये स्वतःला सर्वे सर्वा समजणारी आणि स्वतः गुरु आहे अशी शेखी मिरवणारी अबोली आज चक्क मला हा मेसेज पाठवते. तशी दररोज मला असे असंख्य सुविचार पाठवते की आता मला असं वाटायला लागलंय की आपण एक बेजबाबदार, चांगल्या वाईट गोष्टींची अजिबात समज नसणारी, आई वडिलांनी लहानपणी काही वळणच न लावलेली आणि माणूस म्हणून जगण्याच्या लायकच नसलेली अशी मी व्यक्ती आहे असं मला वाटायला लागले आता. उदाहरणार्थ आता ऐका तर, सुविचार नंबर 1. आपले विचार सगळ्यांना पटतील असं नाही, पण म्हणून ते मांडायचेच नाहीत असं करू नका. कारण काही विचार हे दुसऱ्यांना जरी पटले नाही तरी विचार करायला लावतात हे मात्र नक्की. म्हणून मी अगदी तिचा प्रत्येक सुविचार वाचून विचार करायला लागले की मला आत्मपरीक्षण करण्याची गरजच भासायला लागली. पहा ना, आता दुसरा सुविचार नंबर 2. देण्याची सवय लावून घेतली की येणं हे आपोआप सुरू होतं. मग तो मान असो, प्रेम असो वा वेळ असो. दुसऱ्याला नेहमी कमी लेखणाऱ्या आणि सतत सगळ्यांशी वाजणाऱ्या अबोलीनी आजवर कोणालाही सल्ल्याशिवाय काहीही दिलेलं नाही.
सुविचार नंबर 3. साधारण माणसाकडे आशा आणि इच्छा असते, तर यशस्वी माणसाकडे ध्येय आणि योजना असतात. आता अबोली स्वतः अजूनही ऑफिसमध्ये त्याच स्थानावर आहे. मागून येणाऱ्यांना प्रमोशन मिळते. <laughs> असो, तुम्हाला सांगू, अबोलीची स्वतःची तारीफ करण्याची सुद्धा एक अगदी मस्त पद्धत आहे. म्हणजे ती तारीफ करण्याआधी वाक्याच्या आधी एक अशी काहीतरी पुस्ती जोडते. माझी ना एक वाईट सवय आहे, मी वेळेवर येते. माझी ना एक वाईट सवय आहे जरा, की मी ना काम अगदी चोख बजावते, इत्यादी इत्यादी इत्यादी. <laughs> बरं, असे असंख्य सुविचार मला काही फक्त अबोलीच नाही, तर अहो व्हॉट्सॲप सुरू झाल्यापासून अनेक जण पाठवत असतात. तेव्हा मला वाटायचं की अरे किती लोक किती सुसंस्कृत झाले आहेत, आता नक्कीच वर्षा दोन वर्षात अगदी रामराज्यच होईल. पण तो भ्रमच ठरला. आता मला आलेल्या मेसेजवरून मला खरंच सुधारण्याची गरज आहे आणि ते वाटल्यामुळे माझा असा आत्मविश्वासच ढासळून गेलेला हो त्यावेळी. तुमचं होतं का हो कधी असं? असं. उद्यापासून अबोलीशी माझी आता ही शेवटची भेट ह्या विचारांनी माझ्या डोळ्यातून बाकी अश्रू आले. हां, पण मेसेजरूपी मार्गदर्शन करून एक उत्तम व्यक्ती ती मला बनवूनच राहील ह्या विचारांनी मात्र चेहऱ्यावरती हसू उमटलं. <laughs> लेखिका आहे अनघा लिखित. धन्यवाद.